तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपण आज चाललो आहे मंगळवेढा तालुक्यातील माचणूर या गावामध्ये श्री सिद्धेश्वर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. तर चला पाहूया आपण मंदिराचे पूर्ण.
ये जग रहे या ना रहे.
तर चला आपण आलो आहोत मंदिराजवळ. चल चला तर चला आपण आता आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊयात. तर तुम्ही आत्ता आतमध्ये आल्या आल्या पाहू शकता किती सुंदर आणि प्राचीन काळामधील मंदिराचे बांधकाम आहे. सुंदर असे स्वच्छ सुंदर मंदिर आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन सर्व मागून मंदिराचे पूर्ण दर्शन घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मंदिराचे तर बांधकाम किती सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. तर आतमध्ये दर्शन घ्यायला जाता जाता सुंदर अशी नंदीची छान मूर्ती आहे. तर आतमध्ये पिंडीचे दर्शन घ्यायला जाण्यासाठी गुफासारखं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी देवाची पिंड आहे. तसंच बाहेरच्या साईडला आल्या आल्या बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे. नंतर ना पूर्ण दर्शन झाल्यानंतर ना भीमा नदीच्या मध्ये आपण पिंडीच्या पाया पडण्यास पडण्यासाठी नदीत पोहत पोहत जात आहोत. तर चला तुम्ही पाहू शकता पुढील. तर मी आणि माऊल्या डोक्या एवढ्या पाण्यात पोहत पोहत जात आहोत आणि आपला बंटी व्हिडिओ काढत आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. आणि तिथे गेल्यानंतर आपण नंदीचे दर्शन घेऊन आतमध्ये गेलो.
सभी मैं बाट के प्याला विष का तूने खुद पिया.
आणि आतमधून दर्शन घेऊन आल्यानंतर मंदिराला वेढा मारून आलो आपण. तसंच माघारी पोहत पोहत आलो. आणि आमचा धाडशी मावल्या बघा कसा पोहतो. आणि मंदिरामध्ये खूप जण व्हिडिओ शूट करण्यासाठी आले होते, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग?